प्रोफेशनल ॲक्टर कसं व्हायचं, पैसा कसा कमवायचा, तुमच्या नातेवाईकांना काहीही माहिती नाही, तुमच्या ओळखीचं कोणीही त्या प्रोफेशनमध्ये नाहीये, तरी तो डिटेलमध्ये चेक करणारच, कारण त्याला माहिती आहे की मला पुन्हा एकदा संधी मिळते लोकांना हे दाखवण्याची की मीच चांगलं ऑप्शन आहे. नमस्कार मित्रांनो, मी jalindarkumbhar, स्वागत आहे तुमचं लाख मोलाच्या गोष्टींमध्ये. मित्रांनो, जर का तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल, डॉक्टर हे प्रोफेशन स्वीकारायचं असेल, डॉक्टर हा व्यवसाय तुम्हाला स्वीकारायचा असेल, स्वतःचं क्लिनिक व्हावं, स्वतःचा दवाखाना व्हावा अशी जर का तुमची इच्छा असेल आणि तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीही डॉक्टर नसेल, फॅमिलीमध्ये, रिलेटिव्हजमध्ये, नातेवाईकांमध्ये कोणीही डॉक्टर नसेल, अगदी तुमचा कोणी केमिस्ट पण ओळखीचा नाहीये, मेडिकलवाला पण ओळखीचा नाहीये, तर काय होईल? पहिली सात ते आठ वर्ष तर तुमची मेहनत करण्यामध्ये जातील, शिकण्यामध्ये जातील, ज्ञान घेण्यामध्ये जातील. एंट्रन्स टेस्ट झाली, एमबीबीएसचा कोर्स झाला तुमचा, इंटर्नशिप झाली, एक्सपिरियन्ससाठी काम करणं झालं, आणि या सात ते आठ वर्षांच्या मेहनतीनंतर, हार्डवर्क नंतर तुम्हाला लोनवर स्वतःची जागा घ्यावी लागेल क्लिनिकसाठी, दवाखान्यासाठी, आणि मग त्याच्यावर तुम्ही स्वतःचा बोर्ड लावाल एमबीबीएस डॉक्टरचा, आणि मग तुमचं काम सुरू होईल. आता तुम्ही स्वतःचा दवाखाना सुरू केलाय, स्वतःचं क्लिनिक सुरू केलंय, म्हणून तुमच्याकडे पेशंटची रांग लागते का? नाही. आधी तर लोकांना खरंच वाटत नाही की हा खरा डॉक्टर आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आजकाल लोकांना असं वाटतं प्रत्येक डॉक्टर हा खोटाच असेल, त्याची एमबीबीएसची डिग्री पण खोटी असेल, कारण त्याच्याकडे कोणी आहेच नाही, कोणी बसलेलंच नाही आहे त्याच्याकडे, तर लोकांना भीती वाटते अशा डॉक्टरकडे जायला, हो की नाही? त्यात तिथे अजून कोणीतरी एक पॉप्युलर, लोकप्रिय डॉक्टर असेलच, Patil doctor, Soni doctor, Lokhande doctor, कोणीतरी डॉक्टर असेलच तिकडे ज्याच्याकडे ऑलरेडी सगळे पेशंट जात असतील, ज्याच्याकडे पेशंटची नेहमी गर्दी होत असेल, शंभर रुपये दीडशे रुपये तो घेत असेल ट्रीटमेंटचे, हो की नाही? त्यामुळे तुमच्याकडे कोणीच येत नाहीये. पण मग एखाद्या दिवशी काय होतं, तर तो जो लोकप्रिय डॉक्टर आहे त्याची बायको म्हणते की बस झालं, खूप कमवतोय पैसे आपण, तू काय फॅमिलीने टाइमच देत नाहीयेस, जरा बाहेर जाऊया ना दोन तीन दिवस फिरूया. तो डॉक्टर डॉक्टर जरी असला तरी एक नवरा असल्यामुळे लगेच बायकोचं ऐकतच नाही, हे की नाही? दोन तीनदा बायको जेव्हा सांगते, धमक्या देते, तेव्हा तो ऐकतो. आणि मग दवाखान्यामध्ये तो एक बोर्ड लिहून ठेवतो की बाबा दहा ते बारा तारीख मी नाहीये, दहा ते तेरा तारीख मी नाहीये. ते तीन दिवस त्याचा दवाखाना बंद असतो. त्या तीन दिवसामध्ये त्याच्याकडे येणारे जे पेशंट्स आहेत त्यांच्यापैकी कोणी आजारी पडलं तरी ते तुमच्याकडे येणार नाहीत. त्यात ते बरेचसे पेशंट्स काय म्हणतील, जाऊ दे, डॉक्टर येईल तेव्हा डॉक्टरकडे जाऊ, आपल्या डोलो खाऊया, क्रोसिन खाऊया, पण त्याच्याकडे नको जाऊया, नवीन डॉक्टरकडे नको, आपला पाटील येईल ना, पाटील आल्यानंतर पाटीलकडे जाऊया, असंच सगळे म्हणतात. मग त्यातल्या त्यात कोणीतरी असं असतं की जी गरजू व्यक्ती आहे, जिला खूप लवकर बरं व्हायचं आहे, समजूया की एखादी मावशी की वेगवेगळ्या ठिकाणी जी भांडी घासायचं काम करते, लादी पुसायचं काम करते, अशी एखादी मावशी, तिला लवकर बरं व्हायचं आहे, ती चान्स घेते, ती म्हणते जाऊ दे आता नवीन असलं तर जाऊन दे, आपल्याला लवकर बरं व्हायचं नाही तर आपलं काम थांबेल, असं म्हणून ती तुमच्याकडे येते. तुम्ही तिला व्यवस्थित ट्रीटमेंट देता, चांगली औषधे देता, आणि ती बरी होते. आणि ती मावशी जी आहे ती चार ठिकाणी तुमच्याबद्दल बोलते की नाही नाही डॉक्टर आहे तो खरा आहे, तो खरंच डॉक्टर आहे, चांगला डॉक्टर आहे, त्याच्या हाताला गुण आहे, ट्रीटमेंट चांगली देतो तो. आणि मग हळूहळू हळूहळू हळू लोकांमध्ये पसरायला लागतं की तुम्ही देखील एक चांगले डॉक्टर आहात, तुमच्याकडेही जायला हरकत नाही. आणि मग हळूहळू तुमचे पेशंट्स वाढायला लागतात, हळूहळू तुमचे पैसेही वाढायला लागतात आणि मग हळूहळू दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, पाच वर्षांनी तुमच्या डॉक्टरकीचा व्यवसाय सेट होऊन जातो, हो की नाही? बघा मित्रांनो, म्हणजे एवढे पैसे खर्च करून, एवढी वर्ष हार्डवर्क करून, मेहनत करून, नॉलेज मिळवून मी पण एक चांगला डॉक्टर आहे, मी पण पेशंट्सना बरं करू शकतो हे दाखवण्याची संधी कुणी दिली तुम्हाला? त्या मावशीने आणि त्या लोकप्रिय डॉक्टरच्या बायकोने, जी आपल्या नवऱ्याला बोलली की चला जरा दोन तीन दिवस बाहेर जाऊया, हो की नाही? या सगळ्या गोष्टीमधून मला तुम्हाला तीन महत्त्वाचे मुद्दे सांगायचे आहेत. पहिला मुद्दा, जर का तुम्ही एखादं असं प्रोफेशन निवडताय ज्याबद्दल तुमच्या घरच्यांना काहीही माहिती नाही आहे, तुमच्या नातेवाईकांना काहीही माहिती नाही, तुमच्या ओळखीचं कोणीही त्या प्रोफेशनमध्ये नाही आहे, तर वर्षानुवर्ष हार्डवर्क करणं, मेहनत करणं आणि पैसे खर्च करून शिकणं हे तुम्हाला करावंच लागणार. कोणीही तुम्हाला इथे मदत करायला येणार नाही आहे. ॲक्टिंग हे देखील असंच एक प्रोफेशन आहे. मला माहिती आहे आपल्या घरामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये कोणालाच या प्रोफेशनविषयी काहीही माहिती नसतं, त्यामुळे तुम्हाला जरा जास्तच वर्ष मेहनत करावी लागणार आहे, हार्डवर्क करावं लागणार आहे, पैसे खर्च करून शिकायलाही लागणार आहे, त्याला काहीही पर्याय नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रोफेशनमध्ये संधी कधीही आणि कुठूनही येऊ शकते, तुम्ही तयार असायला हवं. आणि तिसरं महत्त्वाचं, संधी मिळाली की प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी तुम्हाला हे सिद्ध करावं लागेल, हे प्रूव्ह करावं लागेल, मी या प्रोफेशनमध्ये इतरांपेक्षा चांगला आहे, मी या प्रोफेशनमध्ये इतरांपेक्षा चांगला ऑप्शन आहे, बेटर ऑप्शन आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी दाखवावं लागेल, प्रत्येक वेळी दाखवावं लागेल. बघा ना, डॉक्टर असं कधी म्हणू शकतो का की जाऊ दे आता तसंही मला कळायला लागले पेशंटबद्दल, तर ह्याला काय मी आता चेक करत नाही, एक काम कर तू अमुक अमुक औषध देऊन टाक रे कंपाऊंडर, असं म्हणू शकेल का डॉक्टर? चेक न करता असं सांगेल? आणि मग त्याने औषध दिली आणि त्या पेशंटला काही झालं तर मग किती महाग पडेल ते. सो डॉक्टर कितीही अनुभवी असला, तो त्या प्रोफेशनमधला एक्सपर्ट असला तरी तो डिटेलमध्ये चेक करणारच, कारण त्याला माहिती आहे की मला पुन्हा एकदा संधी मिळते लोकांना हे दाखवण्याची की मीच चांगलं ऑप्शन आहे, मीच बेटर ऑप्शन आहे, मीच सगळ्यात चांगला डॉक्टर आहे. ॲक्टिंग हे पण एक प्रोफेशन आहे मित्रांनो, हा जॉब नाही आहे की कोणीतरी तुम्हाला सेटवर बोलवेल सकाळी नऊ ते पाच आणि बसवून ठेवेल आणि महिन्याच्या महिन्याला तुम्हाला पगार देईल. नाही, ॲक्टिंग हा जॉब नाही आहे, हे एक प्रोफेशन आहे, हा पण एक व्यवसाय आहे. जेव्हा जेव्हा कोणालाही असं वाटेल की तुम्ही त्याच्या कॅरेक्टरसाठी सुटेबल आहात, तेव्हा तेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा ते तुम्हाला त्यांच्या सेटवर बोलवणार, तुमच्याकडून काम करून घेणार आणि त्या प्रत्येक वेळेस, प्रत्येक सेटवर, प्रत्येक शूटिंगच्या वेळेला तुम्हाला हे दाखवून द्यावं लागेल की तुम्ही एक चांगले ॲक्टर आहात.
तुम्हाला बोलून त्यांनी कोणत्याही प्रकारची चूक केलेली नाही. तरच आणि तरच ते तुम्हाला एक प्रोफेशनल ॲक्टर समजायला लागतील आणि मगच प्रोफेशनल ॲक्टर म्हणून तुम्ही हळूहळू प्रगती करायला लागाल. तुमचं काम वाढत जाईल, पैसा वाढत जाईल, ओळख वाढत जाईल. आता प्रोफेशनल ॲक्टर व्हायचं कसं? प्रोफेशनल ॲक्टर म्हणजे काय? एक चांगला प्रोफेशनल ॲक्टर होण्यासाठी काय काय करायला पाहिजे ते सगळं सांगणारे व्हिडिओज आता याच्या पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते नक्की पहा. पहिला व्हिडिओ असेल फॅमिलीला कसं हँडल करायचं. मित्रांनो, येणारा प्रत्येक व्हिडिओ जर का तुम्हाला एक प्रोफेशनल ॲक्टर व्हायचं आहे तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्रोफेशनल ॲक्टर कसं व्हायचं, पैसा कसा कमवायचा, नाव कसं कमवायचं ॲक्टर म्हणून, ते सगळं मी तुम्हाला इकडे शिकवणार आहे. सबस्क्राईब करा आणि ही प्लेलिस्ट फॉलो करा, ज्याचं नाव आहे lakhmolachyagoshti, ज्या कधीतरी कुठेतरी नक्कीच कामाला येते.